नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज रविवार. आज सकाळीच रात्रीच डाळ भिजत घातली होती मेदूवड्यासाठी. वेदांतला मेदूवडे खायचे होते, तर मी सकाळीच लवकर उठून सुरुवात केली. काम आवरलं, घरं वगैरे झाडत होते. म्हटलं वेदांत उठण्या अगोदर जेवढं उरकता येईल तेवढं उरकून घ्यायचं, कारण की तुम्हालाही माहिती आहे लहान मुलं असली की घरामध्ये कितीही वेळ काम केलं तरी कमीच पडतं. आणि दुसरं मी पण वर्किंग आहे, त्याच्यामुळे मला एकच दिवस भेटतो की घरामध्ये सगळं आवरण्यासाठी वगैरे. आणि त्यालाही तो एकच दिवस माझा व्यवस्थित भेटतो की त्यातनं त्याला मी काय हवं असेल खाऊ वगैरे तर मी करून देते. आणि मग मी आता सुरुवात केली, मग भांडी वगैरे मांडायला घेतली. भांडी वगैरे मी मांडली, भांडी काढली, सगळे भांडे वगैरे मांडून घेतले. त्याच्यानंतर मग मी म्हटलं आता हे झालं की आपलं मेदूवडा करायला घ्यावं. पण लक्षात आलं की डाळ वगैरे म्हणजे जे डाळ वगैरे ती भिजत घातली मी, मटकी वगैरे, कारण की दुसऱ्या दिवसाची पण आपल्याला पुढचं पाहावंच लागतं ना, एका दिवसाने काम करून होत नाही, कारण की मला बाहेर पण जायचं होतं. त्याच्यानंतर मी तुळशीला पाणी घातलं. खरं तर तुळस मोठी केली माझ्या मिस्टरांनीच, त्यांनीच झाडाला पाणी वगैरे घातलं. त्याच्यात माझा सिलेंडर संपलेला, तो व्हिडिओ पण माझा वेदू उठल्यावरती काढत होता. त्याचा जुगाड असा केला मी की शेजारच्या काकूंकडून आणला. माझा सिलेंडर आलाच नाही आणि त्यात तो मला लागत पण नव्हता, मला जमत नव्हतं लावायला वगैरे म्हणून. पण फायनली तो सिलेंडर माझ्याकडून मी नंतर ट्राय करून करून लागला.
झालं का?
सो मी हॅपी हॅपी झाले. तोच वेदांत मला हसत होता, मम्मा खुश का? आणि मग मी नंतर मेदूवडे करायला घेतले. मेदूवडे केले तर नेमकं म्हटलं ना व्हिडिओ चालू केला की प्रॉब्लेम येतो काही ना काय, तर तसंच झालं. ते मेदूवडे करताना नेमकं माझ्याकडून ते जसे अगोदर सुटत होते तसे सुटले नाही, पण ठीक आहे, चालते, प्रयत्न करत राहायचा. चुकलं वगैरे तरी आणि हे माझे फर्स्ट ब्लॉग आहेत, तर सो काही चुकलं तर प्लीज इग्नोर करा, वाईट कमेंट करू नका. मी पण एक गृहिणीच आहे. आणि दुसरं की मी फॅमिली व्लॉग्स वगैरेच बनवणार आहे आणि प्रयत्न करत राहण्याला नक्की यश भेटतं म्हणतात, तर नक्कीच मला पण चांगला सपोर्ट करा. मी आता मस्तपैकी वडे वगैरे तळून घेतलेत, सगळं आता उरकते मी बऱ्यापैकी. वडे वगैरे छानसे आता तळलेले आहेत पहा मी. आणि त्यानंतर मग वडे फायनली तयार झालेत. वडे तयार झाल्यानंतर मग आमच्या डोरेमॉनला मी खायला दिले ते, हा बघा आमचा डोरेमॉन. त्यानंतर भांडी घासायला घेतले, भांडी वगैरे मी घासले, भांडे वगैरे मी आता घासायला घेतलेत. आणि म्हटलं नेहमीप्रमाणे जसं संडे आहे, संडेचं कसं असतं घरामध्ये किती काम, भरपूर काम पडतं, तर जेवढं काम आवरता येईल तेवढं मी आवरते. मग मी केलं दुपारची जेवणाची सोय, म्हणजे जसं काय भाकरी, सुके चण्याची भाजी केली, सांबर वगैरे होतंच ऑलरेडी. आणि मग मी असा पूर्ण ओटा वगैरे आवरून निघाले. ओटा वगैरे सगळा क्लीन वगैरे केला, कारण की म्हटलं आल्यावर परत काम नको करत बसायला. आणि कुठे चाललो हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच.